याची मला खात्री आहे. आणि आमच्या विभागाला खूप दिवसापासून उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये जुन्नर तालुक्याला पिंपळगाव जोगा डिंगोरे जिल्हा परिषद हा एक नंबर जिल्हा परिषद गट आहे. या गटाला आत्तापर्यंत मला वाटतं दिलीप भाऊच्या माध्यमातून एकदा आपल्याला तो बहुमान मिळालेला आहे आणि त्यानंतर मिळावा अशी सर्व कार्यकर्त्याची आता पांडुरंग शेठ शिंदे यांनी अपेक्षा व्यक्त केली आणि त्या पद्धतीनं आमचाही विचार व्हावा आणि तो विचार करत असताना गेली 10 वर्षाची पक्षाची कामगिरी हे जर निकष लावले तर तुषार भाऊ, मला वाटतं की या सर्व इच्छुकांनी थांबायला हरकत नाही, कारण त्या कामगिरीमध्ये मी सर्वांमध्ये उजवा आहे हे या निमित्तानं खात्रीने सांगतो. आणि तुषार भाऊला जरी उमेदवारी मिळाली मी तरी थांबायला तयार आहे. हे या निमित्तानं सांगत असताना निश्चितच त्यांचंही काम चांगलं आहे, कारण ज्यावेळेस आपल्या देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांचा पक्ष तोडून नेला त्यावेळेस कोणीही त्या पक्षामध्ये काम करायला किंवा पुढे यायला तयार नसताना त्यांनी अतिशय खंबीरपणे आम्ही दोघांनी एकत्र बसलो, विचार केला.